एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट. बाई, तुला काय म्हणलं ते डीसीपी का कोण येतो?
पत्नी.
ते आम्हाला बोलले की आम्ही त्यांना शोधून देतो, पण जेवढं आम्ही त्यांना सगळ्या गोष्टी आम्ही शोधून दिल्या, तिथून पुढचं त्यांनी काहीच तपास केला नाही. आज 15 दिवस झाले ते आम्ही कंटिन्यू जातो पोलीस स्टेशनला, घरी येतो. सीपी पण बोलले होते आम्हाला शोधून देतो, मग का नाही अजून तुम्ही शोधून दिलं आम्हाला? किती दिवस तुमची आम्ही वाट बघायची असेल?
नाही, काय आहे, त्यांचा अंत आता संपलेला आहे.
15 दिवस झाले म्हणजे काय जोक आहे?
डिपार्टमेंटचा माणूस 15 दिवस सापडत नाही तर सर्वसामान्य माणूस तुम्हाला भेटू कसा शकतो?
काय येत नाही.
डिपार्टमेंटचा माणूस 15 दिवस झाले.
हो थांब रे, थांब रे. हो, डीसीपी साहेब कधी येणार आहे? हा. वरिष्ठ बोलवा ना इथं, वरिष्ठ इथं बोलवा.
वरिष्ठ
वरिष्ठ आलो आपण बोलू.
हॉटेलमध्ये गेलेला, हॉटेलमधून बाहेर आलेला हे पण दिसलेलं आहे. आपल्या एका महिला अधिकाऱ्याला तो स्टेशनवरती दिसला. महिला अधिकाऱ्याने त्याला बोलवण्याचा, भेटण्याचा आणि जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर गर्दीतून तो निघून गेला, अशी प्राथमिक माहिती आहे.
सर, ते आम्हीच बघितलंय सगळं आणि आम्हीच तुम्हाला सांगितलं.
त्याची टोपी, त्याची गाडी आमच्या लोकांनी दिली. तुमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी काहीच केलेलं नाही, काहीच केलेलं नाही.
साहेब, जो शोध तुम्ही म्हणताय ना,
साहेब, जो तो शोध आहे ना, तो आम्ही स्वतः बघितलंय. साहेब, डिपार्टमेंटने काहीच केलं नाही.
नाही, ते इथं आले पाहिजे, आम्ही नाही येणार.
अहो साहेब,
200 किलोमीटर मी न्याय मागायसाठी आलो साहेब, एक मिनिट बाहेर येऊ शकत नाही.
लोकसेवा भूमी.